माझं नाव वैभवी संतोष जोशी. मी आता जवळजवळ पंचवीस वर्ष हा रस्ता बघतीये. बऱ्यापैकी बाहेर आतमध्ये होता समुद्र, आता तिकडे जिकडे जिकडे भर पडतीये तिथे तिथे वाळू साठवतायत, तो त्याच्यामुळे समुद्र इकडे इकडे वाढत चाललेला आहे. आणि आता विषय असा झालाय की मोठी उधाणाची भरती असल्यावरती दरवेळेस हे प्रकरण घडतंय. सगळ्यांना सांगून झालेलं आहे, गावच्या सरपंचांनाही सांगितलेलं आहे की काहीतरी करा किंवा काहीतरी रस्ता साफ करा किंवा अजून काहीतरी सुखसोयी करा, जेणेकरून वेळासमधलं दळणवळण थांबणार नाही. आता परवापासून वेळासला रात संध्याकाळी ज्या बसेस येतात ते येत नाहीयेत, मुलांची गैरसोय होती होतीये. त्याच्यानंतर इथून जर एखादा पेशंट जायचा झाला इमर्जन्सीमध्ये तर तो इमर्जन्सीमध्ये जाणारा पेशंट समुद्रावरती येऊन अडकतोय. दुसरी चान्सच नाहीये, कारण इथून जायचं तर सत्तर किलोमीटर उलट, बारा किलोमीटर उलट फिरायचंय आणि मग तुम्हाला केळशी फाट्यावर जायचंय. अन्यथा तुम्हाला कुठचाही चान्स नाही आता वेळासमधनं बाहेर पडायला. आणि ही घाण दरवेळेस येते, त्यामुळे आता बघायला हवं की काय करायचं, पत्रव्यवहार किंवा काही गोष्टी करायच्या असतील तर.
हे कशामुळे होतंय?
कशामुळे होतं म्हणजे जेवढी भरती तुमची वाढेल, पाणी जेवढं वाढतंय तेवढं समुद्र पोटात काही ठेवत नाही. माणूस जरी समुद्रात पडून मेला तरी तो बाहेर येतोय कालांतराने. त्यामुळे तुम्ही बघत असाल लाटेबरोबर कचरा बाहेर फेकला जातो. त्यामुळे हा जो कचरा आहे तो समुद्रात जिकडे कुठे कचरा टाकतायत, नाले समुद्राला कनेक्ट होत आहेत, तो सगळा कचरा वेळास समुद्रावर येऊन थांबतोय.
बाणकोट सरपंच नुरुल्ला परकार, उपसरपंच अजय नासरे. आम्ही बाणकोट ग्रामपंचायतीतून वारंवार पीडब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम यांना पत्र देत असताना हे अजिबात त्याच्यावर दुर्लक्ष करतायत. बाणकोट आणि वेळासला जोडणारी पाईपलाईन जी आहे, लाईन पाण्याची मुख्य लाईन, ती देखील या इथून गेलेली आहे आणि त्या प्रत्येक वर्षी आमचे पाईपलाईन वाहून जात आहेत. त्यांना वारंवार पत्र देत असताना माझ्या मोबाईलला आज पण त्याचं पत्र आहे, पंचवीस जूनला पंचवीस मेला त्यांना पत्र दिला होता, तरी देखील कोणाच त्याच्यावर लक्ष देत नाही. ते आमची एक अपेक्षा आहे त्यांच्याकडनं ते कमीत कमी हे बाणकोट आणि वेळास हा रस्ता जो दुर्दशा होता, धुपून जात आहे, त्याच्यावरती त्यांनी लक्ष द्यावा आणि हे बांधकाम सार्वजनिक बांधकाम वर वरपर्यंत पत्रव्यवहार करून हा एक बंधारा, मोठा बंधारा व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
मी वेळासलाच राहतो आणि हा दरवर्षीचा प्रश्न आहे. सध्याचा म्हणजे दरवर्षी उधाण वाढलं, अमावस्या दिवस पौर्णिमेचं उधाण वाढलं की चार दिवस पूर्णपणे गावाचा संपर्क तुटतो. दरवर्षी अशा प्रकारेच कचरा येतो. आपण बघत असाल वेळासला वेळास जाणारा जो रस्ता आहे जवळजवळ दोन किलोमीटरचा रस्ता हा समुद्राच्या भरतीच्या उधाणामुळे पूर्णपणे रस्त्याची अक्षरशः वाट लागलेली आहे आणि छोटी मोठी गाडी सुद्धा किंवा बाईक सुद्धा तिथून नेणं कसरतीचं एकदम काम झालेलं आहे. आता शाळेतून बरीचशी गावातून बरीचशी मुलं शाळेला इकडे वेस्टी गावामध्ये येतात, कॉलेजची मुलं येतात आणि बाकीचे सुद्धा आणखीन बरेचसे पेशंट सुद्धा गावामधून डॉक्टरांकडे जात असतात. अशा परिस्थितीमुळे डॉक्टरांकडे पेशंटला नेणं सुद्धा अतिशय अवघड झालेलं आहे आणि चार दिवस पूर्णपणे संपर्क तुटतो. मोठी भरती येऊन गेली की चार दिवस संपर्क तुटतो. ही दरवर्षीची अडचण गावाची आहे. गावातून वेळोवेळी अशा प्रकारे जे उधाण वाढते त्या उधाणाच्या बाबतीत तक्रार दिलेली आहे आणि संबंधित खात्याकडून संबंधित अधिकाऱ्याकडून आता यावर योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून घेणं गरजेचं आहे, कारण उधाण आता पावसाचं पुढचं उधाण आणखीन वाढणार आहे. आता पाऊस नसल्यामुळे थोडं उधाण कमी आहे, पण ज्यावेळेला पाऊस असतो आणि उधाणाची गर्दी असते तेव्हा याच्यापेक्षा रस्त्याची बिकट अवस्था होते आणि कुठल्याही प्रकारचे सरकारी कर्मचारी ते साफसफाईसाठी येत नाहीत. गावातलेच लोक सगळे आणि आजूबाजूच्या गावातले लोक येऊन इथून रस्ता साफ दररोज दररोज संध्याकाळी येऊन रस्ता साफसफाई करतात आणि रस्ता क्लिअर करून घेतात. परंतु हे दयनीय अवस्था टाळण्यासाठी तातडीने अधिकाऱ्यांनी पावलं उचलून या रस्त्याची दुरावस्था जी आहे दूर करणं गरजेचं आहे.